भारताला कृषीप्रधान देश म्हटलं जातं. त्याच पद्धतीने भारतामध्ये संस्कृतीप्रधान असे अनेक सण आहेत, पण सगळ्यात दिवाळी आणि होळी हा विशेष महत्त्वाचा सण मानला जातो. फाल्गुन वद्य पौर्णिमेच्या दिवशी येणारी होळी हा सण देशभरात उत्साहात साजरा केला जातो. होळी म्हणजेच दुष्ट प्रवृत्तीचा नाश आणि अमंगल विचार यांचा नाश करून सत्प्रवृत्तीचा मार्ग दाखवणारा उत्सव म्हणजेच होळी. म्हणजे काय, तर वाईटावर चांगल्याची मात किंवा विजय मिळवणे, वाईट गोष्टीचा नाश होणे, वृक्षरूपी समिधा अग्नीत अर्पण करून त्याद्वारे वातावरणाची शुद्धी करणे हा उत्तम भाव होळी साजरा करण्यामागचा उद्देश आहे. होळी सणाचे महत्त्व, हा सण साजरा करण्याची पद्धत याविषयीची शास्त्रीय माहिती म्हणजेच होळी का व कशी साजरी केली जाते. देशपरत्वे फाल्गुन पौर्णिमेपासून पंचमीपर्यंतच्या 5-6 दिवसात, कुठे 2 दिवस, कुठे 5 दिवस तर कुठे 40 दिवस हा सण साजरा होतो. उत्तरेला याला होरी म्हटलं जातं. दोला यात्रा तर गोवा महाराष्ट्रात राज्यात होळी, शिमगा, हुताशनी पौर्णिमा किंवा मग फाल्गुन पौर्णिमा, होलिका दहन आणि दक्षिणेत कामदहन अशा अनेक नावांनी संबोधलं जातं. बंगालमध्ये दौला यात्रा म्हणून होळीचा सण साजरा करतात. याला वसंत उत्सव अथवा वसंत गमन उत्सव म्हणजेच वसंत ऋतूच्या आगमनाची चाहूल लागताच हा सण साजरा होतो. याचा इतिहास अशा पद्धतीचा आहे की पूर्वी ढुंडा किंवा मग ढोंडा नामक राक्षसी गावात शिरून लहान मुलांना अत्यंत पीडा द्यायची. ती रोग निर्माण करायची. तिला गावाबाहेर हकलवून देण्याकरिता लोकांनी पुष्कळ प्रयत्न केले, पण ती काही जाईच ना. शेवटी लोकांनी बिभत्स शिव्या शाप देऊन सर्वत्र अग्नी पेटवून तिला पळवून लावले. त्यामुळे ती गावाबाहेर पळून गेली. ही कथा भविष्य पुराणानुसार सांगितले जाते आणि तेव्हापासून ठिकठिकाणी आग पेटवून होळी सुरुवात झाली. एकदा भगवान शंकर तपाचरणात मग्न झाले होते. ते समाधी अवस्थेत असताना मदनाने त्यांच्या अंतःकरणामध्ये प्रवेश केला. तेव्हा मला कोण चंचल करत आहे असे म्हणून शंकराने डोळे उघडले आणि मदनाला पाहता क्षणी तिसरा डोळा उघडून त्याला जाळून टाकले. दक्षिणेतील लोक कामदेव दहनाप्रित्यर्थ हा उत्सव साजरा करतात. तेव्हापासून हा सण साजरा करण्याची प्रथा रुजू झाली. फाल्गुन पौर्णिमेच्या या मदनाला जिंकण्याची क्षमता होळीत आहे, म्हणून होळीचा उत्सव साजरा केला जातो. फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी झालेल्या पृथ्वीवरील प्रथम महायज्ञाची स्मृती म्हणून प्रत्येक वर्षी फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी सर्व भारतात होली या नावाने यज्ञ होऊ लागला, म्हणजेच होलीचे दहन होऊ लागले. विकारांची होळी करून जीवनात आनंदाची उधळण करायला शिकवणारा हा एकमेव सण म्हणजेच होळी. विकारांची होळी करण्याचा फाल्गुन मासातील हा सण आहे. विकारांची जळमटे जाळून टाकून नवीन उत्साहाचे चैतन्याचे वातावरण प्रसन्न करतो. जणू तो प्रतीकच आहे. राहिलेला सूक्ष्म अहंकार हा होळीत जळून नाश होतो, तो शुद्ध सात्विक होतो. त्यामुळेच त्यानंतर रंगपंचमी आनंदाची उधळण करत येते. नाचत गात एकत्र येऊन जीवनाचा आनंद लुटायचा असतो. श्रीकृष्ण व राधा यांनी रंगपंचमीद्वारे आनंदाची उधळण करा हा आपल्याला संदेशच दिलेला आहे. होळी आपले दोष, व्यसने, वाईट सवयी घालवण्याची सुवर्ण संधी आहे. म्हणूनच होळीला वाईट शक्तींचा नाश करणे असं म्हटलं जातं. होळी सद्गुण ग्रहण करण्याची, ते अंगीकारण्याची संधी आहे. उत्सव साजरा करण्याची पद्धत ही देशभरात वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या प्रांतामध्ये केली जाते. या सणामध्ये लहानापासून मोठ्यांपर्यंत सर्वजण उत्साहाने सहभागी होतात. होळीची रचना करतात व तिला सजवण्यासाठी पद्धतीची स्थानापरत्वे वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळी पूजा केली जाते. होळीची पूजा करून यथासांग तिला पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण केला जातो आणि होळीपुढे प्रार्थना केली जाते की आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदावी. आपल्या आजूबाजूचे जी काही वाईट नकारात्मक शक्ती आहे ती जळून नष्ट व्हावी आणि आपल्या वातावरणामध्ये चैतन्य, आनंद आणि भरभरून असं सुख समाधान लाभावं म्हणूनच होळीला प्रार्थना केली जाते. यावर्षी म्हणजेच 2025 या दिवशी 13 मार्च वार गुरुवार या शुभ मुहूर्तावर होलिका दहनाचे पूजन होणार आहे. तर आता आपण पाहूयात की नेमकं होळीच्या दिवशी काय करावं किंवा काय काय करू नये. होलिका दहनाच्या दिवशी सकाळी सर्वात आधी होळीची पूजा करण्याची प्रथा आहे. ही पूजा नेहमी शुभ मुहूर्तावर करावी. या दिवशी व्रत उपवास देखील करता येतो. तसेच होळीच्या दिवशी घराच्या उत्तरेकडील दिशेला तुपाचा दिवा लावावा.
असे केल्याने घरात सुख, समृद्धी, शांती येते. तसेच होळीच्या दिवशी पूजेमध्ये मोहरी, तीळ, 11 शेणाचे गोळे म्हणजेच गोवऱ्या, तांदळाचे दाणे, साखर, गव्हाचे दाणे असे वापरावे. पूजा केल्यानंतर होळीच्या भोवती 7 वेळा प्रदक्षिणा करावी. त्यामध्ये पुरणपोळीचा नैवेद्य टाकावा आणि त्यानंतरच मग ते जाळून टाकावे. या दिवशी गरिबांना दान करावे, कारण होळीच्या दिवशी दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. आता आपण पाहूयात की होळीच्या दिवशी काय करू नये. होळी दहनाच्या दिवशी चुकूनही कोणाला पैसे उधार देऊ नये. असे केल्याने या दिवशी जर आपण कोणाला पैसे दिले तर ते कर्ज देतो, त्याच्या घरी येणारे आशीर्वाद थांबतात, म्हणून कोणालाही उधार देऊ नये. होळी दहनाची पूजा करताना काळे पांढरे कपडे घालू नये. पूजेदरम्यान हे रंग परिधान करणे अशुभ मानले जाते. होळी दहनाच्या पूजेदरम्यान महिलांनी चुकूनही केस बांधू नये. मोकळ्या केसांनी होळीची पूजा करावी असं सांगितलं जातं. होळी दहनाच्या रात्री रस्त्यावर पडलेल्या कोणत्याही वस्तूला हाताने किंवा पायाने स्पर्श करू नये, कारण या दिवशी जास्तीत जास्त मांत्रिक शक्ती अनेक तंत्रमंत्र करत असतात. नवविवाहित महिलेने तिच्या सासरच्या घरात पहिल्या होळीला होळी दहनाचा अग्नी पाहू नये, हे अशुभ मानले जाते अशी सुद्धा मान्यता आहे. तर होळी दहनाची पूजा ही कधी आहे? यावर्षी फाल्गुन महिन्यातील पौर्णिमा तिथी सकाळी 10:35 सुरू होते. दुसऱ्या दिवशी म्हणजे 14 मार्च रोजी दुपारी 12:24 पौर्णिमा आहे. त्यामुळे होळी दहन हे 13 मार्च रोजी केले जाणार आहे. 13 मार्च रोजी रात्री 11:26 ते 12:30 होळी दहनाचा शुभ मुहूर्त असणार आहे. त्यामुळे होळी दहनासाठी एकूण 1 तास 4 मिनिटे आहेत. तर दुसऱ्या दिवशी 14 मार्च रोजी रंगपंचमीचा सण देशभरामध्ये मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जाणार आहे. तर ही संपूर्ण होळी दहनाची माहिती जर तुम्हाला योग्य वाटली असेल तर अशाच नवनवीन पौराणिक माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.